नमस्कार. Dnyaneshwari तील आठव्या अध्यायात म्हणजे अक्षरब्रह्म योगात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपल्या समोर या अध्यायातल्या काही निवडक ओव्या आहेत आणि त्यांचे अर्थ. अर्जुनानं काही म्हणजे अगदी मूलभूत प्रश्न विचारले आहेत.
हो, ब्रह्म काय, आत्मा काय, कर्म, मग हे अधिभूत, अधिदैव आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अंतकाळी मुक्ती कशी मिळते.
बरोबर. आणि आपलं ध्येय काय आहे तर या गहन प्रश्नांवर श्रीकृष्णांनी काय उत्तरं दिली आणि त्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी काय भाष्य केलंय ते समजून घेणं.
अगदी. महाराज फक्त भाषांतर नाही करत, ते त्या अर्थाला एका वेगळ्याच उंचीवर नेतात. आणि अर्जुनाची जी जिज्ञासा आहे ना, ती केवळ माहितीसाठी नाहीये.
नाही नाही.
ती खरी तळमळ आहे आत्मज्ञानाची.
बरोबर. सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नांनीच होते बघा. तो विचारतो, हे पुरुषोत्तमा, मग ब्रह्म म्हणजे काय? अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदेव कशाला म्हणायचं? आणि पुढे विचारतो, या देहात अधियज्ञ कोण असतो आणि कसा असतो? आणि अंतकाळी जे योगी आहेत ते तुम्हाला कसं ओळखतात? अगदी मुळापासून सुरुवात.
आणि ज्ञानेश्वर महाराज या प्रश्नांचं किती कौतुक करतात. ते म्हणतात, जसं चिंतामणी रत्नाच्या घरात झोपलेल्या माणसाचं बडबडणं पण वाया जात नाही, तसंच अर्जुनाच्या या प्रश्नांमुळे श्रीकृष्ण आता गूढ ज्ञान सांगायला तयार झालेत.
वाह!
जणू काही कामधेनूचं वासरू कल्पतरू खाली उभं आहे.
म्हणजे त्याच्या इच्छा पूर्ण होणारच.
होणारच. श्रीकृष्णांची कृपा आहे त्याच्यावर.
आणि गंमत म्हणजे श्रीकृष्ण जणू तयारच होते उत्तर द्यायला. महाराज म्हणतात, जशी आई बाळाची भूक न सांगताच ओळखते.
अगदी तसंच.
चला तर मग उत्तरांकडे वळूया. पहिला आणि मोठा प्रश्न, ब्रह्म म्हणजे काय?
हां.
श्रीकृष्ण म्हणतात, जे परम अक्षर आहे, म्हणजे अविनाशी.
अविनाशी.
जे कधीही नाश पावत नाही आणि जे सर्व नाशवंत आकारांमध्ये आहे पण स्वतः मात्र कमी होत नाही, ते ब्रह्म.
अच्छा. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ते इतकं सूक्ष्म आहे की जणू आकाशाच्या पदरानं गाळून घेतलंय. पण ते शून्य नाही हं.
नाही.
नाही, ते सत आहे, अस्तित्व आहे. आकार येतात जातात पण ते बदलत नाही.
म्हणजे जे शाश्वत आहे, सगळीकडे आहे, पण निर्विकार, ते ब्रह्म. मग अध्यात्म म्हणजे काय? त्याचा ब्रह्माशी काय संबंध?
अध्यात्म म्हणजे ब्रह्माचीच मूळ सहज स्थिती, म्हणजे कोणतंही रूप किंवा आकार घेण्याआधीची त्याची जी नित्य अवस्था आहे ना, जी कशानेही बदलत नाही, तीच अध्यात्म, ती त्याची स्वयंसिद्धता आहे असं म्हणूया.
अच्छा. ठीक आहे. ब्रह्म आणि त्याची मूळ अवस्था म्हणजे अध्यात्म. पण मग कर्म?
आपण सहसा ज्याला कर्म म्हणतो त्यापेक्षा इथे काहीतरी वेगळा अर्थ वाटतोय.
हो, नक्कीच. इथे कर्माची व्याख्या खूप मूलभूत आहे. श्रीकृष्ण म्हणतात, अव्यक्त ब्रह्मापासून ही जी सगळी चराचर सृष्टी निर्माण होते ना, हा जो निर्मितीचा व्यापार आहे किंवा विसर्ग, त्याला कर्म म्हणतात.
विसर्ग म्हणजे निर्मितीची प्रक्रिया.
हो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जसं स्वच्छ आकाशात ढग येतात, तसं निर्विकल्प ब्रह्मावर आदिसंकल्पाचा अंकुर फुटतो आणि त्यातून हे विश्व तयार होतं. ही जी निर्मितीची मूळ प्रेरणा आहे, ते कर्म.
म्हणजे सृष्टीचं मूळ कारण कर्म झालं. पण मग याचा कर्ता कोण? हे आपोआप होतं?
काय म्हणतात महाराज की याचा कर्ता दिसत नाही, कारणही कळत नाही, पण कार्य मात्र आपोआप वाढत जातं. हा कर्त्याविना होणारा व्यापारच कर्म आहे.
बापरे, कर्त्याविना होणारा व्यापार.
हो, एक अनाकलनीय सृजनशील आवेग आहे तो, जो अव्यक्ताला व्यक्त रूप देतो.
हे खूपच गहन आहे खरं तर. ब्रह्म, त्याची मूळ अवस्था, अध्यात्म आणि निर्मितीचा आवेग म्हणजे कर्म. आता पुढचे दोन शब्द अधिभूत आणि अधिदेव, यात काय फरक आहे?
अधिभूत म्हणजे जे तयार होतं आणि नष्ट होतं. हे आपलं भौतिक जग, पंचमहाभूतांनी बनलेलं, जे काळाच्या ओघात नाश पावतं.
म्हणजे आपलं शरीर वगैरे.
अगदी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे ढगांसारखं आहे, येतं आणि जातं. शरीर हे उत्तम उदाहरण आहे याचं.
आणि अधिदैव?
अधिदेव म्हणजे पुरुष किंवा जीव, जो या भौतिक जगात म्हणजे अधिभूतात राहून सुखदुःख अनुभवतो. हा चेतनेचा प्रकाशक आहे असं म्हटलंय. इंद्रियांचा स्वामी आहे.
अच्छा.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हा मूळचा परमात्माच आहे, पण अहंकारामुळे तो स्वतःला वेगळं समजतो, जणू काही स्वप्नात असल्यासारखं वागतो. हाच देहातला मीपणाचा अनुभव घेणारा.
म्हणजे अधिभूत म्हणजे भौतिक शरीर आणि जग, आणि अधिदैव म्हणजे तो अनुभव घेणारा जीव किंवा आत्मा जो अहंकारामुळे मर्यादित झालाय. आता कळीचा प्रश्न येतो, अधियज्ञ कोण आणि कसा? श्रीकृष्ण म्हणतात, देहात अधियज्ञ मीच आहे. याचा अर्थ काय लावायचा?
श्रीकृष्ण सांगतात की हे शरीर अधिभूत आणि त्यातला जीव अधिदेव हे सुद्धा त्यांचंच स्वरूप आहे खरं तर.
अच्छा.
पण अविद्येमुळे, अज्ञानामुळे ते वेगळे वाटतात. इथे महाराज खूप सुंदर दृष्टांत देतात.
कोणता?
सोन्यातला किडाळ किंवा मल काढल्यावर जसं शुद्ध सोनं उरतं, किंवा स्फटिकाजवळचा केस बाजूला केल्यावर तो जसा निर्मळ दिसतो, तसंच देहातला अहंकार आणि अज्ञान दूर झालं की जीव आणि परमात्मा यांचं मूळचं ऐक्य प्रकट होतं.
हे ऐक्य जिथे साधतं ती अवस्था किंवा ते तत्व म्हणजेच अधियज्ञ, म्हणजे श्रीकृष्ण स्वतः.
अच्छा, म्हणजे अधियज्ञ ही एक अवस्था आहे जिथे जीवशिवाचं ऐक्य होतं, अहंकार जातो. पण ही अवस्था साधायची कशी, त्याचा काही मार्ग सांगितलाय का?
हो, ज्ञानेश्वर महाराज एका आतल्या यज्ञाबद्दल बोलतात, बाहेरच्या यज्ञापेक्षा वेगळा.
आतला यज्ञ कसा?
इथे वैराग्य हे इंधन आहे, इंद्रिय संयम हा अग्नी आहे आणि आपल्या ज्या इच्छा आहेत, वासना आहेत विषयांच्या, त्यांची आहुती द्यायची आहे.
वाव.
मन आणि प्राण यांचा संयम करून ज्ञानाग्नी पेटवायचा. आणि शेवटी काय होतं, हे ज्ञानसुद्धा ज्ञेय वस्तूमध्ये म्हणजे अंतिम सत्यात विलीन होतं, फक्त ते शुद्ध ऐक्य उरतं.
म्हणजे हा काही बाहेरचा विधी नाहीये.
नाही, मुळीच नाही. हे पूर्णपणे आतलं परिवर्तन आहे. महाराजांचा भर याच गोष्टीवर आहे की खरी साधना आतली आहे, अहंकाराला विरघळवण्याची.
म्हणजे खरी यज्ञक्रिया ही आतमध्ये चालते. आता पुढचा अत्यंत महत्त्वाचा विषय, अंतकाळ आणि देवाचं स्मरण. श्रीकृष्ण म्हणतात, जो अंतकाळी फक्त माझं स्मरण करत देह सोडतो तो माझ्याच स्वरूपाला मिळतो. याचं काय महत्त्व आहे?
यावर ज्ञानेश्वर महाराजांचं भाष्य खूप महत्वाचं आहे बरं का. ते म्हणतात, अहो ज्यांनी जिवंतपणेच ओळखलंय की मी देह नाही, त्याला देह सोडताना कसली चिंता?
बरोबर आहे.
जसं मठातलं आकाश मठ पडल्याने काही संपत नाही किंवा सापाने काट टाकली म्हणून साप संपत नाही, तसंच ज्ञानीपुरुषाचं आत्मस्वरूप देह सोडल्यावरही तसंच राहतं, अबाधित.
पण हे झालं ज्ञानी पुरुषाचं. सामान्य माणसाचं काय, ज्याला हे ज्ञान अजून पूर्णपणे अनुभवलं नाहीये?
त्यांच्यासाठी नियम अगदी स्पष्ट आहे. मरताना चित्तात जो भाव असेल, जी आठवण असेल, तीच गती मिळते.
म्हणजे आयुष्यभर ज्याचा विचार केला.
हो, आयुष्यभर ज्याचा ध्यास घेतला तेच अंतकाळी आठवतं. म्हणूनच श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतात, तू नेहमी माझं स्मरण कर आणि तुझं काम कर, म्हणजे युद्ध कर. मन बुद्धी मला दिलीस की तू मलाच मिळशील.
पण हे सतत स्मरण कसं करायचं? आयुष्य तर धावपळीचं आहे.
श्रीकृष्ण अभ्यास योग सांगतात, म्हणजे सतत प्रयत्नपूर्वक चित्त माझ्याकडे, परमपुरुषाकडे लावायचं.
अभ्यासयोग.
हो, असं केलं की मग शरीर कधीही सुटो, काळजी नाही. जशी नदी समुद्राला मिळाली की परत फिरत नाही ना?
नाही.
तसंच परमात्म्यात स्थिर झालेलं चित्त पुन्हा जन्ममरणात येत नाही.
तो परमपुरुष नक्की कसा आहे ज्याचं स्मरण करायचं? काही वर्णन आहे का?
हो, श्रीकृष्ण वर्णन करतात, तो कवी आहे, म्हणजे सर्वज्ञ, पुराण म्हणजे अनादी, नियंता नियंत्रण करणारा, अणुपेक्षाही सूक्ष्म आहे, सगळ्यांचा आधार आहे, त्याचं रूप अचिंत्य आहे.
तो सूर्यासारखा तेजस्वी आहे आणि अज्ञानाच्या अंधाराच्या पलीकडचा आहे.
अच्छा. आणि अंतकाळी त्याचं स्मरण करण्याची काही विशिष्ट पद्धत, म्हणजे ते प्राण भ्रूमध्यत आणणं वगैरे?
हो, ती योगिक प्रक्रिया सांगितली आहे. स्थिर मन, भक्ती आणि योगबलानं प्राण भ्रूमध्यात आणून त्या परमपुरुषाचा ध्यान करणं. पण याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे ओम या एकाक्षर ब्रह्माचं उच्चारण करत आणि कृष्णाचं स्मरण करत जो देह सोडतो त्याला परमगती मिळते.
ओमकार साधना.
हो, ओमच्या साधनेतून जे अंतिम सत्य उरतं तेच कृष्णाचं परमधाम आहे.
इथे अर्जुनाची शंका अगदी बरोबर वाटते मला. अंतकाळी जेव्हा सगळी इंद्रिय थकलेली असतात, तेव्हा हे योग बल, प्राण स्थिर करणं, स्मरण ठेवणं हे कसं शक्य होणार?
अगदी. आणि इथेच श्रीकृष्ण भक्तांसाठीचा सगळ्यात सोपा आणि आश्वासक मार्ग सांगतात.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात, अरे जो अनन्य भावानं माझं नित्य स्मरण करतो. अनन्य भाव म्हणजे दुसरी कुठलीही इच्छा किंवा आसक्ती नाही मनात.
फक्त भगवंताचं स्मरण.
हो, त्या योग्याला मी अगदी सहज मिळतो. आणि ज्ञानेश्वर महाराज तर काय म्हणतात की अशा भक्तांसाठी श्रीकृष्ण अंतकाळी त्यांचे सेवक बनतात.
सेवक बनतात, हे तर आश्चर्य आहे. म्हणजे काय नक्की?
म्हणजे श्रीकृष्ण स्वतः त्यांची काळजी घेतात. त्यांना मरणाच्या वेदना होऊ नयेत म्हणून आत्मज्ञानाच्या पिंजऱ्यात सुरक्षित ठेवतात. आपल्या स्मरणाची थंड सावली देतात.
अरे वा.
त्यांना मरणाची भीतीच वाटत नाही.
का?
कारण ते जिवंतपणेच कृष्णाशी एकरूप झालेले असतात. त्यांना वेगळं घेऊन जायची गरजच नसते. ते आधीच परमात्म्यात असतात.
आणि असे जे महात्मा कृष्णाला मिळतात, त्यांचं पुढे काय होतं? पुनर्जन्म वगैरे?
नाही, ते पुन्हा या दुःखमय आणि अशाश्वत जगात जन्माला येत नाहीत. हीच खरी मुक्ती. ज्ञानेश्वर महाराजांनी इथे शरीराचं वर्णन केले, दुःखाचं बाग, तापत्रयाची शेगडी, मृत्यूच्या कावळ्याचा घास, असं बरंच काही. जे कृष्णरूप झाले त्यांना हे दुःखालय पुन्हा मिळत नाही.
मुक्ती म्हणजे पुनर्जन्मातून सुटका.
याबद्दल पुढे सृष्टीचक्राचं वर्णन आहे. ब्रह्मदेवाचा दिवस, रात्र, त्याचा मुक्तीशी काय संबंध आहे?
श्रीकृष्ण सांगतात की ब्रह्मलोकापर्यंतचे सगळे लोक पुनरावृत्तीचे आहेत, म्हणजे तिथून परत यावं लागतं.
अच्छा, ब्रह्मदेवाचा दिवस म्हणजे सृष्टीची उत्पत्ती आणि रात्र म्हणजे प्रलय. सृष्टी परत अव्यक्तात जाते. हे एक मोठं चक्र आहे जे सतत फिरत राहतं.
पण या चक्राच्याही पलीकडे काही आहे का जे कायम टिकतं?
हो, तेच महत्वाचं आहे. श्रीकृष्ण म्हणतात, हे जे व्यक्त अव्यक्त चक्र आहे ना, त्याच्याही पलीकडे एक दुसरं सनातन अव्यक्त तत्व आहे. तेच परब्रह्म.
अच्छा.
जे सगळी सृष्टी नष्ट झाली तरी नष्ट होत नाही. ते नित्य, अनित्य, व्यक्त, अव्यक्त या सगळ्याच्या पलीकडचं आहे. महाराज म्हणतात, जसं अक्षर पुसलं तरी त्याचा अर्थ राहतो किंवा अलंकार मोडले तरी सोनं राहतं, तसंच विश्व नष्ट झालं तरी ते परमतत्व कायम राहतं.
यालाच अव्यक्त, अक्षर आणि परमगती म्हटलंय.
ज्याला मिळाल्यावर परत येणं नाही, तेच कृष्णाचं परमधाम. हे मिळतं कसं?
अनन्य भक्तीने. फक्त आणि फक्त अनन्य भक्ती. तो परमपुरुष सगळीकडे आहे, त्यानेच विश्व व्यापले, पण त्याला जाणायला, अनुभवायला फक्त अनन्य भक्ती लागते. ज्ञानेश्वर म्हणतात, त्या धामाला गेल्यावर परत येणं नाही, जसं तुपाचं पुन्हा दूध होत नाही.
किती छान उदाहरण आहे. आता चर्चेच्या शेवटच्या भागात दोन मार्गांचा उल्लेख आहे, शुक्ल आणि कृष्ण मार्ग. हे मृत्यूच्या वेळेनुसार ठरतात असं दिसतंय. हे काय आहे नक्की?
हो, श्रीकृष्ण सांगतात की कोणत्या परिस्थितीत मृत्यू आला की योगी परत येत नाही, त्याला अनावृत्ती म्हणतात, आणि कधी आला की परत येतो, आवृत्ती.
म्हणजे?
शुक्ल मार्ग, अनावृत्ती. जर अंतकाळी आतमध्ये चेतना जागी असेल, त्याला अग्नी, ज्योती म्हटलंय, आणि बाहेर दिवस, शुक्ल पक्ष, उत्तरायण असेल तर ब्रह्मवेत्ता ब्रह्माला मिळतो, परत येत नाही.
अच्छा.
कृष्ण मार्ग, आवृत्ती. या उलट जर अंतकाळी चेतना मंदावली असेल, धूम्र म्हणजे धूर, बाहेर रात्र, कृष्ण पक्ष, दक्षिणायन असेल, तर योगी चंद्रलोकापर्यंत म्हणजे तात्पुरत्या स्वर्गसुखापर्यंत जाऊन पुण्य संपलं की परत येतो.
म्हणजे मुक्तीसाठी मृत्यूची वेळ आणि परिस्थिती महत्वाची ठरते. हे थोडं नशिबावर अवलंबून असल्यासारखं नाही का वाटत?
बरोबर पाहिलं तर तसं वाटू शकतं खरं. श्रीकृष्ण म्हणतात की हे दोन मार्ग शाश्वत आहेत. पण मग ते अर्जुनाला काय सल्ला देतात शेवटी?
काय?
म्हणून अर्जुना, तू सर्व काळी योगीयुक्त हो. इथेच ज्ञानेश्वर महाराजांचं निरूपण आपल्याला खरी दिशा दाखवतं.
काय म्हणतात महाराज?
ते म्हणतात, अरे जो जिवंतपणेच मी ब्रह्म आहे, सोहम या अनुभवात स्थिर झालाय, त्याला या शुक्लकृष्ण मार्गांची किंवा मृत्यूच्या वेळेची चिंता करायचं कारणच काय?
बरोबर.
त्याचा देह कधीही आणि कुठेही पडो, तो ब्रह्मरूपच आहे. जसं घटातलं आकाश घट फुटल्यावर महाकाशच होतं, त्याला कुठे वेगळ्या मार्गाने जायची गरज नसते.
म्हणजे खरी गोष्ट मृत्यूच्या वेळेची नाही.
नाही, खरी गोष्ट आहे जिवंतपणेच योगयुक्त होण्याची, आत्मज्ञानात स्थिर होण्याची. मग कसली चिंता?
म्हणजे खरा मार्ग हा जगतानाच साधायचा आहे, मृत्यूची वाट पाहत बसायचं नाही. हा खूपच महत्वाचा आणि खरं तर दिलासा देणारा विचार आहे.
अगदी बरोबर. असा योगी मग वेद, यज्ञ, तप, दान या सगळ्यांच्या पुण्यापलीकडे जातो आणि त्या परम मूळ स्थानाला प्राप्त होतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, योगी स्वर्गसुखाला पायरी करतात आणि परब्रह्मात शिरतात.
वाह!
हा अध्याय म्हणजे साक्षात परमानंदाचा ठेवा आहे, जो श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या निमित्तानं आपल्याला दिलाय.
तर या चर्चेतून आपण ब्रह्म, आत्मा, कर्म, सृष्टी आणि मुक्ती याबद्दलचं ज्ञानेश्वरीतील अत्यंत गहन पण तितकंच मोलाचं मार्गदर्शन पाहिलं. अर्जुनाच्या प्रश्नांपासून सुरुवात झाली.
आणि श्रीकृष्णांची उत्तरं आणि ज्ञानेश्वरांच्या निरूपणातून आपण अंतिम सत्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग कसा आहे हे समजून घेतलं.
आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच की फक्त अंतकाळ कसा साधायचा यावर लक्ष देण्यापेक्षा जिवंतपणीच भगवंताच्या नित्यस्मरणात राहणं, योगयुक्त असणं आणि मी देह नाही आत्मा आहे या बोधात स्थिर होणं हाच खरा आणि खात्रीचा मार्ग आहे.
जो मग देशकाळावर अवलंबून नाही.
अगदी, तो त्या पलीकडचा आहे.
जाता जाता एक विचार येतो मनात, जर ज्ञान आणि बोध हे जिवंतपणेच पक्के झाले असतील, तर मग मृत्यूच्या वेळेशी जोडलेले हे शुक्ल आणि कृष्ण मार्ग खरोखर ज्ञानीयोग्याला लागू पडतात का, की ते फक्त साधकांसाठीच्या दिशादर्शक पायऱ्या आहेत ज्या ज्ञानीपुरुष कधीच ओलांडून गेलेला असतो?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
यावर विचार करायला हरकत नाही. पुढच्या वेळी पुन्हा भेटूया.
नक्की.
नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी माऊली. जर हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.